पळसदरीच्या पवित्र स्वामी समर्थ मठात दत्त जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते आणि सार्वजनिक रक्तदाता राजेश राजाभाऊ मधुकांता कोठारी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. ज्ञानदान आणि रक्तदान या दोन क्षेत्रांत त्यांनी बजावलेल्या निस्वार्थ सेवेला सलाम करत श्री स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीने त्यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. राजेश कोठारी यांनी 1984 पासून सुयश क्लासेस च्या माध्यमातून हजारो गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले आहे आणि महाविद्यालयीन प्रवेशासाठी आर्थिक सहाय्य केले आहे. त्याचबरोबर 1988 ते 89 पासून त्यांनी 502 रक्तदान शिबिरे यशस्वीरित्या आयोजित केली आहेत. त्यांच्या प्रयत्नांमुळे आजवर 62,021 रक्त बाटल्यांचे संकलन होऊन गरजू रुग्णांचे प्राण वाचवले गेले आहेत.
राजाभाऊ कोठारी यांचा आपल्याकडे सत्कार झाला. खरं तर राजाभाऊ कोठारींच्या रक्तदान शिबिराच्या चळवळीतला काही दिवसापूर्वी मी पण त्यांच्याबरोबर थोडा सहकारी म्हणून होतो. आणि विशेष म्हणजे सांगण्याचा योगायोग असा की ज्या दादांनी स्थापन केलेल्या मठामध्ये आज आपण आहोत, आज हा जो दत्त जयंतीचा उत्सव साजरा करीत आहोत, सोबतच ज्या सर्व गुणीजनांचा सत्कार करत आहोत, तर राजाभाऊंच्या रक्तदानाच्या चळवळीची सुरुवातीचं पान हे आपल्या दादांनीच तिथे अर्पण केलेलं आहे. आणि तोच अग्निरथ राजाभाऊंनी आतापर्यंत तो चालवत ठेवला आणि आज 502 झाले, 502 कॅम्प त्यांचे झाले. मला एक सांगायला आनंद वाटेल तर माझं ज्यावेळेला रक्तदान चालू होतं आणि मी 25 वेळा माझं झालं होतं आणि मुंबईत एक संस्थेने कार्यक्रम आयोजित केला होता, त्यात आम्हाला बोलवलं होतं. तर मला शालश्रीफळ देताना व्यासपीठावर एक बाई बसल्या होत्या, त्यांचं आडनाव कुपर, त्या त्यावेळेला रेड क्रॉसचं काम करत. तर त्यांनी सत्कार चालू असताना मागून म्हटलं, मला गुजराती नाही येत पण मी मराठीत सांगतो काय म्हणाल्या त्या. त्या म्हणाल्या, हा मुलगा कर्जतचा राजाभाऊ आहे ना, त्याच्या गावचे आहेत. म्हणजे मी किती नशिबाने बघा कर्जतवाला. आता.
जय स्वामी समर्थ. संपूर्ण स्वामी समर्थ परिवारांना मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे पळसदरी पुण्यनगरी आपण ज्याला म्हणतो त्याचे मठाचे सर्व उत्सव समितीचे सर्व प्रमुख, या समितीचे आणि या ट्रस्टचे सगळे पदाधिकारी यांनासुद्धा मानाचा मुजरा.
आज माझा या ठिकाणी गौरव करण्यात आला, सन्मान करण्यात आला. प्रथमतःच मी या ठिकाणी नम्रपूर्वक विनंती करतो की समर्थ मठाने माझा जो सन्मान केला आहे हा फक्त केवळ राजाभाऊ कोठारींचा सन्मान नाही आहे. या ठिकाणी या पंचक्रोशीत कर्जत खालापूर तालुक्यामध्ये अनेक आमचे रक्तदाते आहेत की ज्यांनी आजपर्यंत आपण 61,021 बाटल्या गोळा केल्या आहेत, त्याच्या केवळ माझ्या 107च आहेत, बाकी सगळ्यांचा आहे. आणि हा त्या सर्व रक्तदात्यांचा सन्मान आहे. फक्त मी एक प्रातिनिधिक स्वरूप म्हणून हा स्वीकारलेला आहे आणि हा समर्थाने दिलेला हा प्रसाद आहे आणि हा प्रसाद रूपी आमच्या जीवनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करेल याची मला 100% खात्री आहे. प्रभाकर करंजकरनी सांगितलं, प्रभाकर पण माझ्याबरोबर काम करायचे, पण त्यांचं एक वेळा बायपास आणि 4 वेळा एन्जिओप्लास्टी झालेला माणूस आज या वयामध्ये सुद्धा या ठिकाणी इथं सेवा देतो आणि त्यांनी पण 25 वेळा रक्तदान केलं, पण त्यांचं हार्ट ब्लॉकेज निघाल्यामुळे त्यांचं रक्तदान थांबलं नाही, तर ते माझ्या पुढे असते. लक्षात घ्या, आम्ही कायम सांगतो रक्तदान करताना एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान. एक रक्त बाटली 3 जणांचं प्राण वाचवतो. कारण आता शास्त्र एवढं प्रगत झालेलं आहे की 3 बॅग येतात, एक बॅगेमध्ये रक्त घेतात आणि ते मशीनमध्ये टाकतात, त्यातनं होल ब्लड, पॅकसेल, प्लाझ्मा आणि प्लेटलेट असे भाग वेगळे केले जातात. शरीरामध्ये लवकर रक्त तयार होण्यासाठी आपल्याला प्लेटलेट्स लागतात, होल ब्लडची गरज नाही नवीन तंत्रज्ञानामुळे. आणि रक्तदान कोण करू शकतो आपल्याला माहिती आहे, ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण आहे आणि 65 आहे असा सुदृढ व्यक्ती, पुरुष असो या स्त्री असो, कुठलाही भेदभाव नाही, हा रक्त करू शकतो. एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान, विसरून जाती धर्म सारे रक्तदान करून एक होऊया रे. जसं या मठांमध्ये जेव्हा आपण येतो स्वामींच्या चरणी, तेव्हा स्वामी बघत नाही हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कशाला मानतो असं नाही, सगळेजण त्याला नतमस्तक होतात. तसं हे रक्तदान जे आहे देणाऱ्याला माहिती नसतं आणि घेणाऱ्याला माहिती नसतं की मला कोणी दिले, आणि देणाऱ्याला माहिती नसतं की आपण कोणाला दिलं. असं हे पवित्र दान म्हणजे रक्तदान. अनेक वेळा लोकांना प्रश्न पडतो की रक्तदान केल्यामुळे मला काही प्रॉब्लेम होईल का, काही आजार होतील का. मी तुमच्यासमोर या ठिकाणी उभा आहे. मी 107 वेळा रक्तदान केलेलं आहे, मला कुठलाही आजार आजपर्यंत झालेला नाही. आणि आता शास्त्र खूप प्रगत झालं आहे. आपण हे जे रक्तदानाचं काम करतो याचा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत खालापूरमध्ये एकूण 12 बालकं आहेत, मुलं आणि मुली, की जे जन्मतात त्यांच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही.
त्या आजाराला थॅलेसेमिया म्हणतात. काय म्हणतात? थॅलेसेमिया. आणि त्या बालकांना, त्या मुला मुलींना दर 15 दिवसांनी रक्त द्यावं लागतं. आणि हे रक्त देण्याचं काम आपण आपल्यासारख्या सर्व तमाम रक्तदात्यांच्या माध्यमातून आपण ते करतोय. खोपोलीला समर्पण स्टोरेज सेंटर आहे, त्या ठिकाणी आपल्याला कमी किमतीमध्ये, कमी दरामध्ये आणि आदिवासी असेल तर आपण आपल्या पैशातून त्यांना रक्त देण्याचं पवित्र कार्य करीत आहोत. लक्षात घ्या, रक्ताला कुठली जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, काय नाही, की रक्ताला रंगच लाल आहे. आणि म्हणून रक्ताचं नातं कधी कधी नातेवाईकांचं नातं असतं, पण हे रक्ताचं नातं त्याच्यापेक्षा एक वेगळं असतं. मी कायम सांगतो की कोण आपला नातेवाईक, खरा नातेवाईक असतो लांब राहत असतो, पण जो आपल्या शेजारी राहतो तो खरा नातेवाईक. कारण उद्या जर आपल्यावर काही वाईट प्रसंग घडला तर शेजारचा माणूस धावून येणार आहे. मग आपण बघणार आहोत का तो कुठल्या धर्माचा नाही. मानवता ही सर्वात मोठा धर्म आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून माझं या ठिकाणी आलेल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या गावामध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा जेव्हा आपण रक्तदान असेल तेव्हा बिनधास्तपणे रक्तदान करा. पुरुष दर 3 महिन्यांनी रक्तदान करू शकतो आणि आमची महिला भगिनी 4 महिन्यातनं रक्तदान करू शकते. म्हणजे महिला वर्षातून 3 वेळा करू शकतो, पुरुष 4 वेळा करू शकतो, कारण महिलांचे अनेक प्रश्न असतात. म्हणून आपण सगळ्या लोकांनी रक्तदान करावं. मला मगाशी याच्यामध्ये बराच उल्लेख केला की मी रक्तदान आणि शिक्षणदान, माझं खरं सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की माझं रक्तदानापेक्षा शिक्षणामध्ये त्याच्यापेक्षा जास्त काम आहे. पण काय झालं, रक्तदान हा माणसाचा अविभाज्य अंग आहे आणि त्याच्यामुळे कोणाची तरी आयुष्याचं प्राण वाचणार आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त फोकस गेलेला आहे. मला त्याच्यामध्ये आनंद आहे. आजही माझे थोड्याफार प्रमाणात प्रायव्हेट क्लासेस चालू आहे. आजही जो गरीब विद्यार्थी असेल, आणि आपल्यालाही सांगतो, आपल्या पंचक्रोशीमध्ये कोणी गरीब विद्यार्थी असेल ज्याला कॉमर्स घ्यायचं आहे, कॉमर्स आहे, ज्याला CA करायचं आहे, आपण बिंदास माझ्याकडे पाठवा. गरीब असेल तर एकही पैसा न देता आपण त्याला ज्ञानदानाचं काम करण्याचा निश्चित प्रयत्न करूया. मला इथं सांगायला बरं वाटतं की मागे एका कार्यक्रमामध्ये शालेय कार्यक्रम होता, बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होता आणि मी आणि आमचे परम मित्र श्रीराम पुरोहित, हल्ली जे कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध आहेत, माझा क्लासमेट आहे, आम्ही एका बाजूवर बसायचो. आम्ही त्या कार्यक्रमाला आलो होतो आणि एक मुलगी होती, मोरे नावाची मला वाटतं, ती बारा शिंदे, सॉरी शिंदे. आणि मी तिला एवढंच म्हटलं, त्यांच्या पालकांना पण सांगितलं की तुम्हाला CA करायचं मुलीला करू द्या, काय अडचण आली तुम्ही माझ्याकडे या, कधी पण या, आर्थिक तन मन धनने मी तुम्हाला मदत करेन. आणि पुन्हा सांगायचा आनंद म्हणजे की ती मुलगी CA झाली आणि मला राजेंद्र निगुडकरचे बंधुराज आहेत, त्यांनी मला एकदा फोन केला की सर तुम्हाला पळसदरीला यायचं, तिच्या सत्कारासाठी आम्ही तुम्हाला घ्यायला येऊ.
मी त्यांच्या गाडीतून आलो, त्या मुलीच्या घरी गेलो आणि मला एवढा आनंद झाला की एका मुलीला आपण नुसतंच सांगितलं तू कर, तुझी आहे, तू करशील, आणि ती ज्या दिवशी CA झाली त्या दिवशी मला एवढा आनंद झाला की तो गगनात मावेना. लक्षात घ्या, ज्ञानदान, अन्नदान, रक्तदान हे तीन दान असे आहेत की जे आयुष्यात फुकट जाणार नाही. आणि म्हणून आपण या सगळ्यांच्या स्मरून पुन्हा गजानन बुवाबद्दल तर प्रसाद पाटील तेव्हा बारीक असतील असं मला वाटतं. मी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये गेले 40 वर्ष काम करतो. गजानन बुवांचं गणपतीच्या पहिल्या दिवशी भजनची सुरुवात कपालेश्वर मंदिराच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातून व्हायची. मी असल्यानंतर गजानन बुवा एक गवळण म्हणायचे आणि गुजरातीमध्ये म्हणायचे, मारा ते अंगणामा तुलसीनो झाडाचे सुंदर तारू नामचे. म्हणजे आणि आता लेटेस्ट घडलेलं आहे की या गणपतीमध्ये पहिल्या दिवशी प्रसाद बुवानी मला बघितल्यावर पुन्हा त्यांनी पण ती बुवांची आठवण करून दिली. गजानन बुवा हा खरोखर एक अजरामर व्यक्तिमत्व होऊन गेलं. मी तुम्हाला सांगतो, मी कल्याणच्या बिर्ला कॉलेजमध्ये जायचो तेव्हा गजानन बुवा त्या ओक बागेमध्ये कल्याणमध्ये त्यावेळेस, म्हणजे जवळजवळ 40 वर्षापूर्वीची गोष्ट, त्यावेळेस गजानन बुवा त्या ठिकाणी शिकवायला यायचे. गजानन बुवांच्या जेवढ्या कॅसेट होत्या तेवढ्या माझ्याकडे होत्या. आणि गजानन बुवांसारखं पुन्हा भजन सम्राट होणं नाही, खरोखर होणं नाही. हा, म्हणजे मी तर त्या काळापासून शेवटच्या काळापर्यंत आज प्रसाद बुवांचं आम्ही भजन ऐकतो, पण बुवांची आठवण त्यांनी अजून ताजी ठेवली आहे. आणि म्हणून बेबीताई पण आपल्या माध्यमातून भजनाचं काम आणि लोकांच्यामध्ये एक वेगळा उत्साह आणण्याचं काम करतं. आणि प्रसाद बुवा तर फॉरेनमध्ये नोकरी करणारा माणूस परत इंडियामध्ये येऊन स्थायिक झाला आणि भजन करतो, हे जर एखाद्याला सांगितलं तर नवल वाटेल, का हो तुम्ही थापा मारतायत का, पण ही तर सत्य परिस्थिती आहे. म्हणजे आपल्या वडिलांचा वारसा आपण चालू ठेवला पाहिजे आणि तो प्रसाद बुवांनी खरोखर चालू ठेवलेला आहे. त्या दोघांचाही सत्कार झाला आहे. हा माझ्यापेक्षा उच्च दराचा सत्कार आहे. कारण लक्षात घ्या, मी तर काय करतो, ब्लड बँक बोलवतो आणि लोक रक्तदान करत असतात, फक्त मी फक्त इकडनं तिकडं फिरत असतो आणि फोटो काढत असतो. पण हे प्रत्यक्षात आपल्या आवाजातून लोकांना मंत्रमुग्ध करतात, एक समाजामध्ये वेगळी जागृती निर्माण करतात. म्हणून त्यांचं पण एकदा जोरदार टाळ्याने आपण त्यांना स्वागत करूया. आणि पुन्हा आयोजकांना, कारण मी शिक्षक माणूस आहे, सकाळी 8ला चालू केलं तर रात्री 8ला क्लास बंद करतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळे आपल्या बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्यालाही वेळ झालेला आहे. आणि आज दत्त जयंतीनिमित्त सर्वांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. पुन्हा या पळसदरी मठातील सर्व जे काही पदाधिकारी आहेत, त्यांची उत्सव समिती आहे आणि समर्थ परिवार मंडळ जो आहे हा स्वामी समर्थ, यांना मनापासून मी धन्यवाद देतो.
पेटी हातात आली का आम्ही बोलतो, आणि असं बोलायचं म्हणजे आम्हाला खरंच टेन्शन येतं. तरी पण विक्रांत दादा, राजाभाऊचं म्हणजे आमचा राजूचा राजाभाऊ झालेला आहे. आम्ही दोघे एका खोपोलीत कॉलेजला जायचो, ती पदवी मिळवणं हे मोठं काम आहे. राजाभाऊने आधीच कौतुक केलेलं आहे आणि राजू पोतदार यांनी एकदम डेक्कन जिमखान्याचा भूषण एकदम महाराष्ट्र भूषण करून ठेवलेलं आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, त्यामुळे तुझं कौतुक आहे. नाही नको नाही भूषण. आणि हे दिनेशजी आहेत, हे रेडिओ स्टार होणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कोणालाच जमले नाही, गजानन भाऊ झालेलं आहे, पण त्याला मला मागच्या दाराने रेडिओ स्टार केलेलं आहे 2-3 वेळा, 2-3 कार्यक्रमात. ते त्यांचं स्किल आहे बाबा, ते 2-3 हा एकदा दुबईत ना बोललो होतो, म्हणजे ते त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि ते शितोळे दादा आहेत, आमचा महेंद्र दादा आहेत, शिष्य सुनील भाऊ आहेत, दिलीप शेठ आहेत, करंजकर दादा आहेत, शैलू आहे, सगळे माझे शिष्य पण आणि मित्र पण आहेत. खरं तर तुम्ही म्हणताय आमचा पुरस्कार आमचं स्किल आहे, पण मला वाटतंय जर गजानन बुवा असते तर किती पुरस्कार मिळाले असते, पण त्यावेळेला पुरस्कार वगैरे नव्हते. असं काय लोक चांगलं म्हणणं हाच पुरस्कार होतो. पण मग त्यांचे जे राहिलेले पुरस्कार आहेत ते ताई आणि मी सध्या वाटून घेतोय, बाकी दुसरं काय नाही. आणि मोठ्या माणसाचं मुलगा होणं चांगलं का वाईट हे मलाच माहीत असतं, किती त्या दिव्यातनं जावं वाटतं आपल्याला सोपं आहे ते. उद्या राजाभाऊनी बोलता बोलता थोडीशी कसर खाल्ली, गजानन बुवासारखा भजन सम्राट झाला नाही, प्रसाद बुवा पण भजन गात आहेत, त्यांना असं म्हणायचं होतं तिथपर्यंत ते पोचले नाही, पण तरी त्यांनी सांगितलं त्यांची परंपरा चालू ठेवली, पण त्याचं आपण आम्ही कौतुक करतो, कारण ते शेवटी भूषणच आहे ना. वडिलांचं आपण आपण प्रयत्न करतो पण होऊ शकत नाही, आणि मग म्हणून तेही बरं वाटतंय, म्हणजे असं काय बाबा वडिलांचं काय बरोबर की नाही. पण पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद आम्हाला. आणि हा मुख्य घरचा सत्कार म्हणजे इथे रोज मी भजन करतोच, लहानपणापासून भजन करतो, आणि माझा सत्कार का नाही अशी गमतीने मी विचारतो, गंमत करायचो. <clears throat> असं कधी कधी राजाभाऊ म्हणाले तुम्ही आमचं कौतुक केलं तरी आम्हाला पण असं वाटतं तुमच्याबरोबर आमचा सत्कार झाला, हे पण आमचं भूषणच आहे. बरं, सगळे आम्ही एका वर्गातले असताना एका एका विशिष्ट लेवलवर जातो आणि त्या सत्कार होतो, म्हणून सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जास्त काय बोलतो. <laughs>